नमस्कार मित्रमैत्रिणींनो, काम करण्यासाठी लाजणं सोडून द्या, नाहीतर तुमची लाज जीवन जगणं कठीण करेल. जे आपल्याकडे नाही ते आहे म्हणून दाखवणं, जे आपण करतही नाही ते केलं म्हणून दाखवणं ही सवय नाही तर हे एक प्रकारचं व्यसन आहे. स्वतःला मोठं व्हायचं असेल तर इतरांच्या मोठेपणाचा स्वीकार करा. फक्त स्वतःचा विचार करणारे लोक फार थोड्या काळासाठी प्रगती करतात, पण जे सगळ्यांचा विचार करतात त्यांची प्रगती कायम होत राहते. काही माणसं श्रीमंतीला सलाम करतात, काही माणसं गरिबीला गुलाम करतात, मात्र जे माणसं माणुसकीचा प्रणाम करतात तीच माणसं खऱ्या अर्थाने जीवनात सन्मान करतात. गवताची दोरी वळली म्हणजे तिने उन्मत्त हत्तीसुद्धा बांधला जातो. रस्ता कितीही खड्ड्यांनी भरलेला असला तरी एक चांगला बूट घालून त्यावर आपण सहज चालू शकतो, परंतु चांगल्या बुटामध्ये एक जरी खडा असला तरी चांगल्या रस्त्यावर काही पावले चालणंही कठीण होतं. काही माणसं बंधनांनी जोडली जातात, स्पंदनांनी आपल्यासोबत कायम जोडली जातात. आपण कोणाला आदर्श मानतो यावर आपल्या व्यक्तिमत्वाचा विकास होत असतो. माणसाला स्वतःचा फोटो काढायला वेळ लागत नाही, पण स्वतःची इमेज बनवायला मात्र काळ जावा द्यावा लागतो. सहन करायला शिकलं पाहिजे, कारण आपल्यातही बऱ्याच कमतरता असतात ज्यांना समोरची माणसं सहन करत असतात. आपुलकीच्या शब्दांनी माणसाच्या मनातील जखम बरी होते. आपुलकीच्या स्पर्शाने मनातील आजार बरा होतो. आपुलकीच्या सहवासाने मन निरोगी होतं आणि आपुलकीची साथ मिळाली तर माणूस मनाने कधीच आजारी पडत नाही. सहवास आवडेल इतकंच कोणाच्या आयुष्यात मिसळावं, कारण मातीच्या सुगंधासाठी पावसाच्या सरीही हलक्या असाव्या लागतात. जिभेची इजा सगळ्यात लवकर बरी होते असं विज्ञान म्हणतं, पण झालेली इजा आयुष्यभर बरी होत नाही असं अनुभव म्हणतो. घर किती मोठं आहे याला महत्त्व नाही, तुमचं मन किती मोठं आहे याला महत्त्व आहे. आयुष्याच्या सोबतीला प्रेमाची साथ असो किंवा नसो, पण मैत्रीचा हात नक्कीच पाहिजे, कारण आपल्या दुःखांना एक टपली मारून सहज बाजूला सारून आपल्याला मन मोकळं हसवणारी एक मैत्रीच असते. संसार ही अशी गोष्ट आहे की ज्यात पगाराला कितीनही गुणलं तरी भागत नाही, गुणानं राहिलं तरच भागतं. जीवनात तुम्हाला काय भेटलं हे महत्त्वाचं नाही, तुम्ही काय टिकवलं हे महत्त्वाचं आहे. तेव्हा माणुसकी जपत राहा. माणूस म्हणून जन्माला आला आहे तर माणसाप्रमाणे जगा. संकट आणि समस्या कितीही मोठ्या असल्या तरी या जीवनात प्रत्येक समस्यावर तोडगा निघालेला असतो. फक्त तो कुठे आणि कधी वापरायचं हे आपल्या हातात असतं. मनात साचून राहिलेल्या वेदना, दुःख, निराशा, संताप या नकारात्मक भावनांचा निचरा होऊ शकला नाही तर त्याचं घातक रसायन तयार होतं.
ज्या लोकांनी तुम्हाला निराश केलं त्यासाठी त्यांना दोष देऊ नका, स्वतःला दोष द्या, कारण तुम्ही त्यांच्याकडून जास्त अपेक्षा ठेवल्या. आत्मविश्वास वाढवायचा असेल तर स्वतःविषयीच्या सकारात्मक बाबींचं चिंतन सतत केलं पाहिजे. घर्षण केल्याशिवाय रत्न उजळत नाही, त्याचप्रमाणे सातत्याने प्रयत्न केल्याशिवाय व्यक्ती कुशल होत नाही. तेव्हा कौशल्य आत्मसात करण्याचा प्रयत्न करा. आपणच पेरलेल्या कर्माचं जेव्हा एक मोठं झाड होतं आणि ते झाड आपल्याला कर्माची फळं द्यायला लागतं तेव्हा ती फळे गोड असोत वा कडू, खावीच लागतात. आयुष्यात यशस्वी होण्यासाठी हुशार असण्याची गरज नाही, तर इतरांपेक्षा वेगळा विचार करण्याची आणि त्यावर मेहनत घ्यायची तयारी असली पाहिजे. दुसऱ्यांची विचारपूस करणं ही भावना जरी छोटी वाटत असेल तरी तिच्यात माणुसकीची भली मोठी ताकद लपलेली असते. तेव्हा माणुसकीने राहा. जीवनातील सर्वात मोठं अंतर म्हणजे एका मनापासून दुसऱ्या मनापर्यंत पोहोचणं आहे आणि यालाच सर्वात जास्त वेळ लागतो. लोकांमध्ये चांगुलपणा आणि वाईटपणा दोन्ही असतात. आपण काय शोधायचं हे महत्त्वाचं असतं. आळस हे एक अशा प्रकारचं कर्ज आहे की ज्यामुळे तात्काळ सुख मिळतं, परंतु आयुष्यभर त्याची परतफेड ही करावीच लागते. धन, दौलत, पैसा सगळ्यांकडेच असतो. शेवटी उपयोगात येतात ती नाती. संपत्ती आज आहे तर उद्या नाही, शेवटी नातीच कामी येतात. कधी कधी तुम्हाला तुमची चांगली बातमी स्वतःकडेच ठेवावी लागते, कारण प्रत्येकजण तुमच्यासाठी खरोखर आनंदी होत नाही. माणसाचा स्वभाव आपण बदलू शकत नाही, पण समोरच्याचा स्वभाव लक्षात घेऊन आपण आपणास नक्कीच बदलवू शकतो. शब्दांची रेंज चांगली असेल तर माणसाचं नेटवर्क कधीच तुटत नाही. जेव्हा परिस्थितीची जाणीव स्वतःपर्यंत असते तेव्हा ती स्वतःची मजबूती दाखवते आणि जेव्हा जग जाहीर होतं तेव्हा ती मजबुरी दाखवते. अडचणी आयुष्यात नाही तर मनात असतात. ज्या दिवशी मनावर विजय मिळवाल त्या दिवशी मार्ग आपोआप निघेल. चांगले दिवस येण्यासाठी वाईट दिवसांशी झुंजावंच लागतं. जीवनात अडचणी कितीही असोत, चिंता केल्यावर त्या अजून जास्त होतात, शांत राहिल्यावर त्या कमी होतात, संयम राखल्यावर त्या संपून जातात आणि परमात्म्याचे आभार मानले तर अडचणी आनंदात बदलून जातात. रेसमध्ये पळणाऱ्या घोड्याला विजय काय असतो हे माहिती नसतं. त्यावर बसलेल्या माणसाने दिलेल्या यातनांमुळे तो जीवाच्या आकांताने पळत असतो. जेवढ्या यातना जास्त तेवढ्या घोड्याचा वेग जास्त आणि विजय पक्का असतो. त्याचप्रमाणे तुमच्या जीवनात जेवढ्या अडचणी आणि जेवढ्या यातना जास्त तेवढाच तुमचा विजय हा पक्का असतो. डोक्यातील ज्ञान, खिशातील पैसा आणि जीवनातील बरचसं तेवढंच साठवणार आहे जेवढी क्षमता आपल्याला दिलेली आहे. दुःख गिळून आनंद व्यक्त करणे म्हणजे जीवन आणि कष्ट करून फळ मिळवणं म्हणजे व्यवहार. स्वतः जगून दुसऱ्याला जगू देणं म्हणजे सहानुभूती आणि माणुसकी शिकून माणसासारखं वागणं म्हणजे अनुभूती. तेव्हा माणसासारखं राहण्याचा नक्की प्रयत्न करा.
तुम्ही आयुष्यामध्ये नक्की सुखी व्हाल. पिकलेलं फळ हे तीन गुणांवरून ओळखलं जातं. एक तर ते नरम होतं, दुसरं ते अतिशय गोड लागतं आणि तिसरं म्हणजे त्याचा रंग बदलतो. त्याचप्रमाणे परिपक्व माणसाची ओळखसुद्धा तीन गोष्टीवरून करावी. प्रथम त्यात नम्रता असते, दुसरं म्हणजे त्यांच्या बोलण्यात गोडवा असतो आणि तिसरं म्हणजे त्यांच्या चेहऱ्यावर जबरदस्त आत्मविश्वास असतो. आपल्या आयुष्यात पाठीवर वार करणारे असतील तर तुम्ही समजून घ्या की आपण पण आपल्या आयुष्यात कुठंतरी काहीतरी अस्तित्व निर्माण केलंय. मनुष्याची जीभ उत्तम चित्रकार आहे. तिने जे बघितले नाही तेही ती उत्तम रंगवून सांगू शकते. पुस्तकी ज्ञानापेक्षा अनुभवसंपन्न ज्ञानाचा खजिना माणसाला सर्वश्रेष्ठ बनत असतो. तेव्हा जास्तीत जास्त ज्ञान मिळवण्याचा प्रयत्न करा. वेळेला महत्त्व द्या, परंतु जेथे तुम्हाला महत्त्व नाही तिथे अजिबात वेळ देऊ नका. संघर्षातून अस्तित्व निर्माण झालं की आयुष्य जगण्यात एक वेगळाच रुबाब येतो आणि हा रुबाब विकत घेता येत नाही आणि दाखवता पण येत नाही, तर तो व्यक्तिमत्वातून सिद्ध होत असतो. आयुष्य जीवन म्हणजे एक खेळाचं मैदान आहे. या मैदानात प्रामुख्याने खेळला जाणारा खेळ म्हणजे कबड्डी. तुम्ही यशाच्या रेषेला हात लावताच लोक तुमचे पाय पकडायला सुरुवात करतात. समजूतदारपणा हा ज्ञानापेक्षा खूप महत्त्वपूर्ण असतो. खूप लोक आपल्याला ओळखतात, पण त्यातील मोजकीच लोक आपल्याला समजून घेतात. तेव्हा समजून घेण्याचा प्रयत्न करा आणि आयुष्यामध्ये पुढे चालत राहा. सल्ला हे असं सत्य आहे जे आपण कधी गांभीर्याने नाही ऐकत आणि स्तुती एक असा धोका आहे ज्याला आपण पूर्ण मन लावून ऐकतो. जिथे इतरांना समजावणं कठीण असतं तिथे स्वतःच समजून जाणं चांगलं असतं.
तेव्हा आनंदी राहा, सुखी राहा आणि आत्मविश्वासाने जीवन जगत राहा. तेव्हा हा छोटासा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. पुन्हा भेटू अशाच एका छोट्याशा नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.